बुवाने आमच्याशी दोन खोटी खोटी लग्न केल्यानी होती आणि पहिली बायको केल्यानी ती शाळा मास्तरी. पण त्या शाळा मास्तरनी काही एक खोडी होती, दिवसभर जा काय केलेला असत ती रात्री झोपल्यानंतर बडबडायची.
कारण तलवारी जर सगळ्यांच्या हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती.
मोरावर बसून धावून ये ग, विनाई हाती घे ग.
विनाई हाती घे ग, विनाई हाती घे ग.
ज्ञानाचा दीप लावून जगी समजावून तू सांग.
समजावून तू सांग, समजावून तू सांग.
व्यसनाच्या आहारी तरुण जाती नाही राहिलं भान.
नाही राहिलं भान, नाही राहिलं भान.
कस जगाव कलियुगी आमुच्या माय पित्यानं.
आमच्या माय पित्यानं.
शॉर्टकट उडवीत नाही. आपण म्हटल्यावर सगळ्या भजन रसिकांका आता समजता, ह्यो म्हणता तो बरोबर हा की चुकीचा. कारण आता सध्या मोबाईल आहो, मोबाईलचा जमानो, प्रत्येक जण आपल्या हातात मोबाईल असता सगळ्या. ते रडू नको बाळा, तू माका खरोखरच रडू येलो होतो तू गाणं म्हटलंस तर. असू दे बुवा, पण हे तरुण वर्ग आहेत ना, यांचा समजा कुठच्या मुलीबरोबर प्रेम जमला, पुन्हा पाऊस आला सांगायचं, पुन्हा पाऊस आला सांगायचं, कुणाला किती थेंब वाटायचे, पुन्हा पाऊस आला सांगायचे, पुन्हा पाऊस आला सांगायचे, कुणाला किती थेंब वाटायचे, पुन्हा पाऊस आला सांगायचे, पुन्हा पाऊस आला. या गाणे आता पाऊस इल्यावर माका आठवलं म्हटलं, पण तुम्ही म्हटलं तर पावसासाठी गाणं म्हणतो. मी निघालो, मी भिरभिरते एकदा एकदा, म्हणजे कोणासाठी काय म्हणतो त्याच पाऊस आला त्याच्यासाठी मी आता गाणं म्हणतो. मी निघालो, तुम्ही येता का? मेलय मी हय आधी गुटोवाळा. त्या पोरग्यासाठी गाणं म्हणतो. काय तर तेरी झलक शर्फी, तो का पुष्पा, तू इतको साधो पोरगो बिचारो आणि तेका नको त्या गाणं तेरी झलक शर्फी. तो आता बाथरूमात उद्या गेलो की ताच मन मनात बुवा. नजरेवर जेव्हा नजर पडते तू लपतेस, माझी नजर चुकून फुल प्रेस. देवाकड मागणं हे माझी व्हावी तू, देवाकड मागणं हे माझी व्हावी तू, लय भारी रूप तुझं. हो बाबा, गाणे नको, रेकॉर्डिंग करून घेतास ते अजिबात नको. तर आत्ताच्या पोरग्याचा समजा कोणा मुलीबरोबर प्रेम जमला तर तो गाणं म्हणाक सुरुवात करणार. मोबाईलवरनं टाकटूक टाकटूक, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, मेरे दिल में यूं ही रहना, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बनके, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके. आणि मुली सुद्धा आता इतकी भारी झाली आहेत, त्या पोरग्याबरोबर प्रेम असला ना आणि दुसरं कोणतरी चांगलं मिळालो की त्याका सोडून देणार आणि दुसऱ्याक धरणार की तो मेलो कारमान काजी काली उपडीच राहणार. Silent song. जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था. आता थोडं बोलूया. ऐका घेता ना, पावसामुळे येता ना, त्याका इलाज रोडीर नाही, त्याच्यावर काहीतरी प्रेमच आहे त्या पावसाचा. तो आता बाहेर गेल्यावर पुन्हा पाऊस येईल. असू दे. त्या पोरग्याका कोणाक तरी विचारलं बुवान की तुमच्या शाळेत बाईंका धरून गुरुजी किती आहेत? बुवाने आमच्याशी दोन खोटी खोटी लग्न केल्यानी होती आणि पहिली बायको केल्यानी ती शाळा मास्तरी. पण त्या शाळा मास्तरनी काही एक खोडी होती, दिवसभर जा काय केलेला असत ती रात्री झोपल्यानंतर बडबडायची. शिरसाट बुवाचा आणि त्या शाळा मास्तरणीचा लग्न झाला. आता लग्न झाल्यानंतर पहिली रात्र, पहिली रात्र म्हटल्यानंतर खोलीत टाकल्याने, हे जनरल म्हणजे का असं चावट मी अजिबात बोलणार नाही. पहिली रात्र म्हटल्यानंतर दोघांका खोलीत टाकला आणि आता खोलीत टाकल्यानंतर आमचे शिरसाट बुवा त्या शाळा मास्तरणीवर असे हात टाकू गेले. हात टाकलेलो नाही, मी चावट अजिबात बोलणार नाही. हात टाकू गेले, हात टाकणार इतक्यात ती बडबडली, ए कुणी कुणाच्या दप्तरात हात घालू नका. हात पाठी केला आणि सगळे पैसे म्हणतात फुकट. एवढं लाखो रुपये खर्च केलो आणि मास्तरीन बोललो दप्तरातच हात घालू नको, वहे पुस्तकं सगळी दप्तरात, मग बोललो पेनाचा उपयोग काय? कंटाळलेनी दुसरा लग्न केला नाही, टेलिफोन एक्सचेंजवाली मोबाईलवाली, तिका पण तीच खोडी होती. दिवसभर जर काय केलेलं असत ते रात्री झोपल्यानंतर बडबडायची. जसं शाळा मास्तरणीचं आणि बुवांचं लग्न झालं तसं ती टेलिफोन एक्सचेंजवाल्यानी बुवांचं लग्न झाला. लग्न झाल्यानंतर जसं त्यांका खोलीत टाकला आणि तशी ती टेलिफोन एक्सचेंजवाल्यानी बुवांका खोलीत टाकल्याने आणि खोलीत टाकल्यानंतर जसे शाळा मास्तरणीवर हात टाकू गेले तसे त्या टेलिफोन एक्सचेंजवालीवर असे हात टाकू गेले. हात टाकलेलो नाही, हात टाकणार इतक्यात ती बडबडली. या वेळेला सर्व लाईनी व्यस्त आहेत, कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा. ह्या म्हणतात त्यातल्या त्यात बरा हा, थोड्या वेळाने तरी प्रयत्न करूक सांगता. अरे पण ती ढीक सांगा थोड्या वेळाने प्रयत्न करा, तोपर्यंत तुका रेंज इलेली गेली. रेंजचो प्रॉब्लेम आहो, BSNL का असली तर जिओ का नसता, वोडाफोन का असता, म्हणजे रेंजचो प्रॉब्लेम असता. बुवा तू माका कुत्र्यांच्या पिल्लांचो विनोद सांगितलंस ना म्हणून माका सांगायचा लागला. मी असला कधी सांगत नाही, कारण पूर्वीचो काळ बुवा वेगळो होतो. बुवा पूर्वीच्या काळी अज्ञान होतं पण समाधान होतं, पण आज विज्ञान असून समाधान नाही, बरोबर ना? या माका या गोष्टीतनं सांगूचा बुवा, पूर्वीचो काळ जबर कोंड्याच्या भाकरीत इतकी ताकद होती हो, एखादो माणूस झाडावर ना पडलो तरी त्याका काय होत नव्हता, कारण एवढी कोंड्याच्या भाकरीत ताकद होती. पण आताचो हे साधे पोरगे आहे ना, साधे पडले तरी पण त्यांचा पाय मोडता किंवा हात मोडता. त्याचं कारण काय, तर आताचे पोरगे कुरकुरा खातात, त्याच्यामुळे हाडा सुद्धा त्यांची कुरकुरीत झालेली, पडलो की कुरकन मोडलं, म्हणजे परिस्थिती बदलली. पूर्वीचा काळ वेगळा होता आणि आता बुवा काळ बदललो, बरोबर ना? गाणा कुठचा तर मगाशी एक गाणं म्हटलं नाही, पाखरा, तिने फरमाईश म्हणतात केला नव्हती, ज्यांनी ठेवला आणि पाटलाने तिने मला आल्याबरोबर पाखरा गाणं घ्यायला सांगितलं. त्या पाखराचो कावळो केलं तू. प्रेमावर वरलं ग तुझ आता मन भरलं ग तुझ, प्रेमावर वरलं ग तुझ आता मन भरलं ग तुझ, गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार मला.
पाखरा आता दिसेल तुला पाखरा, आझाद केलं तुला पाखरा, आझाद केलं तुला.
प्रेमावर भरलं ग तुझं.
आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर भरलं ग, आता मन भरलं ग. गद्दारी करून तूच बंदी गद्दार मला, गद्दारी करून तूच बंदी गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा
आझाद केलं तुला.
पाखरा आझाद केलं तुला.
बुवा, समुद्राची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं, पाण्याचं मोल करण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं, आणि त्या शिवरायांचं लाख मोलाचं स्वराज्य समजण्यासाठी मराठीच असावं लागतं, मराठीच असावं लागतं, मराठीच असावं लागतं. कारण महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना सुटला घाम, कोणी घेईना पुढाकार, सारंगीचं मानले हार. इतक्यात एक सरदार उठला, म्हणाला मैं लावूंगा शिवाजी को, आणि त्यानं इडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे सळसळ, वाटेत भेटेल त्याला चिरडीत खानाची सेना निघाली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली, कोण कोण रोखणारे वादळ. इतक्यात आई जिजाऊ काय म्हणाल्या, इतक्यात आई जिजाऊ काय म्हणाल्या, माझा पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. आई जिजाऊ काय म्हणाल्या, माझा पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. असा वाघिणीचा तो छावा, असा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, प्रतापगडावर, प्रतापगडावर भेटीचा सांगावा धाडला. महाराज खानाच्या भेटीसाठी गेले. महाराजांना पाहून खान हसून म्हणतो कसा, <laughs> अरे आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हसून म्हणतो कसा, अरे आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. महाराजांनी खानाला आलिंगन दिलं. आता आलिंगन दिल्याबरोबर खानाने शिवाजी महाराजांना चिरडण्याचा प्रयत्न केला, पण महाराज खूप हुशार होते. ज्यावेळी खानाच्या भेटीसाठी गेले त्यावेळी आपल्या हातातल्या बोटातून वाघ नख घालून गेलेले होते. वाघ नखांचा मारा केला आणि खानाचा कोतळा बाहेर काढला. कारण तलवारी तर सगळ्यांच्या हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती. तलवारी तर सगळ्यांच्या हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त मराठ्यांच्याच रक्तात होती, फक्त मराठ्यांच्याच रक्तात होती, फक्त मराठ्यांच्याच रक्तात होती. जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.